नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे प्राईममध्ये आपलं स्वागत करते. दिवसभरातील पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडींवर एक नजर टाकूयात. पुणे महापालिका निवडणूक मतदार यादीतील घोळ उघडकीस. सुनील शेळके, बाळा बेगडे यांच्या उपस्थितीत संतोष दाभाडे यांच्या प्रचाराचा फुटला नारळ. रिव्हर सायक्लोथॉनला रेकॉर्ड ब्रेक गर्दी आणि कार्तिकी वारीनिमित्त इंद्रायणी घाट परिसरात स्वच्छता अभियानाचं यशस्वी आयोजन. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. Talegaon Dabhade नगरपरिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भाजप युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संतोष दाभाडे पाटील यांच्या प्रचाराचा औपचारिक शुभारंभ करण्यात आलाय. आमदार सुनील शेळके आणि माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रचार नारळ फोडून निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. पुणे महानगरपालिका निवडणूक नुकत्याच जाहीर झालेल्या मतदार यादीत सुमारे 3,00,446 दुबार मतदारांची नोंद उघड झाली आहे. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आमदार मोहन जोशी यांनी या घोळावर तीव्र आक्षेप घेतला असून 5 डिसेंबरला अंतिम यादी प्रसिद्ध होण्यापूर्वी हा घोळ त्वरित मिटवून दुबार नोंदी वगळण्याची मागणी केली आहे. असं न झाल्यास न्यायालयात दाद मागण्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय. यानंतर इंद्रायणी नदी स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या रिव्हर सायक्लोथॉन या ऐतिहासिक उपक्रमाला यंदा 79,000 पर्यावरण प्रेमींनी हजेरी लावली आहे, ज्यात 51,300हून अधिक सायकलपटू सहभागी झाले होते. आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून आयोजित या 9व्या वर्षाच्या सायक्लोथॉनमध्ये शिवशंभू यशोगाथा हा शिवकालीन शौर्य दर्शवणारा कार्यक्रम विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. वळूयात पुढच्या बातमीकडे. कार्तिकी वारीच्या निमित्ताने वारकरी सेवा संघ पुणे जिल्हा आणि विविध संस्थांच्या सहकार्याने आळंदीतील इंद्रायणी घाट परिसर आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखी नगर प्रदक्षिणा मार्ग स्वच्छ करण्यात आला. या अभियानामध्ये आळंदी नगर परिषदेचे CEO Shri Khandekar साहेब यांनी साहित्य व ट्रॅक्टर उपलब्ध करून दिलं. तसंच स्वच्छता सेवा पूर्ण झाल्यानंतर सामुदायिक पसायदान झालं व मंदिरात प्रसाद वाटण्यात आला. वारकरी सेवा संघ पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष हबप संजय महाराज बोरगे यांनी यांचे आभार देखील मानलेत. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. पुणे पोलिसांनी मध्य प्रदेशातील उमरटी गावात संयुक्त छापा टाकून आंतरजातीय अवैध शस्त्रांचा पुरवठा करणारे 50 कारखाने उघडकीस केलेत. या कारवाईला ऑपरेशन उमरटी असं नाव देण्यात आलं होतं. गुन्हेगारांकडून मिळालेल्या शस्त्रांवर मेक इन USA असा शिक्का असल्याने पुणे पोलिसांनी या अवैध शस्त्रांच्या कारखान्यांचा पर्दाफाश केलाय. पुण्याचे रितेश अभय शेटिया यांनी आशिया खंडात एक मोठी कामगिरी केली आहे. रितेश यांनी त्यांच्या हार्ले डेव्हिडसन मोटरसायकलवर अत्यंत आव्हानात्मक अशी एव्हरेस्ट बेस कॅम्प राईड यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. त्यांच्या या थरारक आणि यशस्वी प्रवासासाठी त्यांना आशियाचा Unique Ride of the Year 2025 हा सर्वोच्च सन्मान मिळाला आहे. तर हा बहुमान मिळवणारे Ritesh Shetiya हे आशियातील केवळ 4 रायडर्सपैकी एक आहेत. यानंतर पुढची बातमी. इन्फोसिस फाउंडेशनने आरोहण सोशल इनोव्हेशन अवॉर्ड्स अंतर्गत पुण्यातील 3 नवसंशोधकांचा सन्मान केलाय. पर्यावरण शाश्वतता श्रेणीतील मुख्य 50 लाख रुपयांचा पारितोषिक बोर चार्जर तंत्रज्ञान विकसित करणारा राहुल सुरेश बाकरे आणि विनीत मोरेश्वर फडणवीस यांना मिळालाय. पिंपरी चिंचवडमधील वाकड परिसरात 24 ते 26 नोव्हेंबर दरम्यान जगप्रसिद्ध आध्यात्मिक प्रवक्ता जया किशोरी यांच्या श्रीकृष्ण लीला मायरा कथा या 3 दिवसीय सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. अंतरीचा कृष्ण जगवूया, श्रीकृष्णमय होऊया या संदेशसह भाजपचे पिंपरी चिंचवड शहराचे उपाध्यक्ष राम वाकडकर यांच्या पुढाकारातून हा सोहळा मुंबई बंगळुरू महामार्गावरील टिपटॉप हॉटेलजवळ आयोजित करण्यात आला असून प्रवेश सर्वांसाठीच विनामूल्य आहे. या बातमीचा आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. तशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा News Uncut.